नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
पंजाब राज्यातील अमृतसर येथे असलेल्या संविधान चौकात संविधान प्रतिमा जाळून डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची तोडफोड झाल्याची घटना घडल्यामुळे संपूर्ण पंजाबसह इतर राज्यांमध्ये संतापाची लाट पसरली असून सर्वत्र आंबेडकरी संघटनेच्या वतीने या घटनेचा जोरदार विरोध करण्यात येत आहे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णपणे स्मारकावर चढून एका समाजकंटकाने विटंबना केल्याची घटना घडली. या घटनेच्या विरोधात आंबेडकरी संघटना चांगल्याच आक्रमक झाल्या आहेत. या घटनेचा विरोध करत धुळ्यामध्ये देखील संविधान संरक्षण समितीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने केली. पंजाब येथील अमृतसर येथे झालेल्या घटनेच्या आरोपीविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच या समाजकंटकांना तात्काळ अटक करून सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात येऊन दोषींना फाशीची शिक्षा देण्यात यावी, या मागणीसाठी संविधान संरक्षण समितीच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली.
75व्या वाढदिवशी 26 जानेवारी 2025ला पंजाबमध्ये अमृतसर येथे भारतीय संविधानाच्या प्रतीची अवहेलना करून, जाळपोळ, फाडाफाड करून अमृतसरमधील बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला तोडून टाकण्यात आलेलं आहे. हे दिवसाढवळा हे कृत्य होत असताना गुन्हेगार पकडला गेला, परंतु आमची मागणी अशी आहे की त्याच्यावर देशद्रोहाच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला पाहिजे, तो करण्यात यावा. आता तो पोलीस कस्टडीमध्ये आहे. देशद्रोहाच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि देशद्रोहासाठी जी कायद्याअंतर्गत कठोरातली कठोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी. आणि ठिकठिकाणी भारतात गेल्या काही वर्षांमध्ये आम्ही हे चित्र बघतोय की बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळा, बाबासाहेबांची प्रतिमा, भारतीय संविधानाची प्रत कुठे जाळण्यात येते, कुठे जर त्याची प्रतिमा उभी करण्यात आली असेल तर त्याला विद्रूप करण्यात येते. हे प्रकार सातत्याने जे होत आहेत याचं कारण सत्तेवर असलेल्या केंद्र सरकारचं या प्रकरणात असलेलं औदासिन्य आणि हे औदासिन्य एका अर्थाने अशा गुन्हेगारांना प्रोत्साहन देणारं आहे असं आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून या संदर्भामध्ये सरकारला थोडी तरी लाज वाटायला पाहिजे. पंतप्रधान ठिकठिकाणी हातात पुस्तक घेऊन डोकं नमवतात, आणि दुसऱ्या बाजूला त्यांचे पंटर संविधानाची अशी अवहेलना करतात. आणि एवढ्यासाठी आम्ही निवेदन तयार करून माननीय जिल्हाधिकारी धुळे यांच्या माध्यमातून देशाच्या गृहमंत्र्याकडे पाठवण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.